दादा काय मग यंदा मतदारसंघाचं वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
नमस्कार. bhartiy janta party, Vikramsingh Pachpute.
Vikramsingh Pachpute.
Vicky दादा पाचपुतेंना.
बबनदादा पाचपुतेंची. दादा पाचपुते.
बबनराव पाचपुते होते.
बबनराव पाचपुतेंना.
राव पाचपुते ना.
काय वाटतं कोण तुमच्या गावाचा विकास करेल?
आता गावाचा विकास काय चांगला पुढारीच करीन. आता rahul jagtap म्हणा किंवा ते शेलार म्हणा, असे जे पुढारी आहेत ना, ज्यांना काळजी आहे लोकां तळागाळातल्या लोकांची, तेच करणार.
दादा काय मग यंदा मतदारसंघाचं वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
नमस्कार. bhartiy janta party, Vikramsingh Pachpute.
का बरं विक्रम दादा?
या तालुक्यातील युवा नेतृत्व आहे, बापसे बेटा सव्वाशेर आहे. येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थाने श्रीगोंदा तालुक्याचा विकास फक्त विकीदादाच करू शकतात.
बबन दादांनी जी कामं केली ती विकी दादा काम करू शकेल असं तुम्हाला वाटतं?
बापसे बेटा सव्वाशेर आहे. येणाऱ्या काळामध्ये दादांपेक्षाही चांगलं काम खऱ्या अर्थाने या तालुक्यात कोण करू शकतो ते फक्त युवा नेतृत्व विकीदादा पाचपुते.
आणि तरुणांची साथ पूर्ण विकीदादांना आहे. सगळा तरुण वर्ग त्यांच्याशी जोडलेला आहे. आणि विकीदादांचा असं दीन दलित गोर गरीब सगळ्यांना सहकार्य करून मदत करणारा नेता हा उभरता श्रीगोंदा तालुक्याचा तयार झालेला आहे. त्याच्या मागे पूर्ण मांडवगण गट त्यांच्या मागे पूर्ण उभा आहे. आणि मतांचा पाऊस आम्ही मांडवगण गटात पाडल्याशिवाय त्यांच्यासाठी आम्ही राहणार नाही. आम्ही त्यांच्यासाठी इतके प्रयत्न करणार आणि विकीदादांना इतक्या लीडनी भरघोस मताने आम्ही निवडून आणणार, हे आमचं सगळ्या ग्रामस्थांचं आणि मांडवगण गटांचं सगळ्या नेत्यांचं ठरलेलं आहे. विकीदादाशिवाय तालुक्याला पर्याय नाही.
मग यंदाचा म- मतदारसंघाचं वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
महायुती.
का बरं महायुती?
त्यांनी लाडक्या बहिणीसाठी भरपूर हे केलं आणि महिलांसाठी अर्ध तिकीट पण केलं त्यांनी, त्याच्यामुळे महिला सक्षम झाल्यात. आता त्या सगळ्या म्हणतात की आम्हाला एका सरकारने आमच्यासाठी एवढी योजना दिल्या, त्याच्यामुळे ते आम्ही सरकारच्याच पाठीमागं आहोत.
महायुतीमधील कोणत्या व्यक्तीला तुम्ही तुमचा म- पाठिंबा देत आहात?
विकीदादा पाचपुतेंना.
का बरं विकी दादा?
त्यांचे काम चांगले आहेत. आमच्या मांडवगण गटामध्ये भरपूर कामं केलेले आहेत. आमचा भाग ड्राय आहे, पण ड्राय भाग असून सुद्धा त्यांनी कामं भरपूर केले.
काय काम आहेत त्यांच्याशी थोडक्यात सांगू शकाल तुम्ही?
त्यांचे सगळेच कामं येतं, रस्त्याचे कामं येतं. परत आमच्या तिकडं शेततळ्याचं जर काही कुठं काही झालं तर ते स्वतः येऊन तिथं पाहतात आणि त्याची दुरुस्ती पण ते करून देतात. म्हणजे तळागाळापर्यंत त्यांचे कामं आहेत.
पण लोक तर त्यांच्यावर असा आरोप करत आहेत की त्यांनी ही कामं केलेलीच नाहीयेत, मग याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, भरपूर कामं केलेले आहेत दादांचे. आज पंचेचाळीस वर्ष झाले, भरपूर कामं येते.
बबन दादांनी जी कामं केली तीच कामं त्यांचा मुलगा विकी दादा करू शकेल पुढे?
हो, नक्की करू शकेल विकी दादा.
काय वाटतं तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल? election नंतर लाडकी बहीण योजना बंद होणार आहे असं सांगतात, मग त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, लाडकी बहीण योजना बंद होणार नाहीये.
पण लोक असंही म्हणत आहेत चर्चेमध्ये की लाडकी बहीण योजना नेमकी election पिरियड मध्येच का चालू केली, याच्या आधी का चालू केली नाही?
आता त्यांचं सरकारच अडीच वर्षापासून आलेलं होतं, तेव्हापासून त्यांनी महिलांसाठी अर्ध तिकीट केलं, आता लाडक्या बहिणीची योजना पण केली, त्याच्यामुळे आमच्या योजना कुठल्याच बंद होणार नाहीत. आमचा आमच्या सरकारवर पूर्ण विश्वास आहे.
मग काय वाटतं, सत्ता कोणाची येणार?
महायुतीची.
मग यंदा मतदारसंघामध्ये हवा कोणाची?
बबनदादा पाचपुतेंची सर.
का बरं बबनदादा पाचपुते?
काम आहेत त्यांच्या मांडवगणात भरपूर.
काय कामं केली आहेत त्यांनी अशी?
त्यांनी पाणी पाणी अडवा पाणी जिरवाचे प्रकल्प केलेले इथं, लाईटीचे भरपूर काम आहेत आमच्याकडे त्यांचे आणि रस्त्याचे पण चांगले काम आहेत आमच्याकडे त्यांचे.
पण लोक तर त्यांच्यावर आरोप करत आहे की त्यांनी अशी काही कामं केलीच नाहीयेत.
नाही नाही, ते विरोधक आवाज करत असतील तुम्हाला. जे काम केलंय त्यांना तर लोक मतदान करणारच आहेत सध्या.
rahul jagtap आमदार म्हणून कसे आहेत?
सगळ्यांना माहितच आहे आता कसे आले. आता सगळ्यांना फसवून वगैरे हे धंदे चालूच आहेत, पण आता लोकांना काम दिसलेले आहेत. लाडक्या बहिणीला पण चांगलं प्रोत्साहन आहे, तर ह्या नक्की यावेळी नक्की बबनदादाच निवडून येणार.
बबनदादा पाचपुते आमदार म्हणून कसे होते?
नाही, वैयक्तिक बबनदादा हे होते, चांगले होते. त्यांनी एक तीस चाळीस वर्ष त्यांनी सत्ता भोगली. एक अं, वारकरी होते, म्हणजे ते एक आध्यात्मिक होते. परंतु आता त्यांच्या माग पुढली पिढीचा अजून काय असा अनुभव नाही आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याबद्दल काय बोलू शकत नाही. परंतु आमचा विषय असा आहे की सध्याच्या ह्याला अनुराधाताई योग्य उमेदवार आहे.
अजिबात नाही, कुठंच काही वाटत नाहीये, घराणेशाही नाही आहे. म्हणजे कामाला लोक बघतात, लोक काम ज्याचे आहेत त्यालाच बोलतात.
लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
सगळ्या महिलांचं सगळं म्हणजे bjp साठी चांगलंच प्रोत्साहन आहे, लोक मतदान करणार आहेत bjp.
पण लाडकी बहीण योजना ही फक्त election च्या काळापर्यंतच मर्यादित आहे, त्यानंतर बंद होणार आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, बंद नाही होणार. मुख्यमंत्री साहेब बोललेले ते बंद नाही होणार, चालू राहणार आहे. जर हे सरकार आलं तर चालू राहील, यात अजून वाढ होऊ शकते, पण चालू राहीलच.
पण अशीही चर्चा ऐकायला येत आहे की लाडकी बहीण योजना या आधीच का नाही आली, election आल्यावरच लाडकी बहीण योजना का सुरू केली?
काय काय
लाडकी बहीण योजना election च्याच वेळी का आली, या आधी मागील वर्षामध्ये का वा- बरं चालू केली नाही, असा लोकांचा प्रश्न आहे.
आता महायुती सरकार, आपलं सरकार आता आलेलं आहे, जसं सरकारच्या यंत्रणा चालूच आहेत आणि जसं जसं योजना सुट निघत चालतात तसं तसं सरकार योजना काढता यायचं.
मग काय वाटतं यावेळेस सरकार कोणाचं येणार?
bjp, नक्कीच bjp.
काय मग यंदा मतदारसंघाचं वारं कुठल्या दिशेने वाहत?
vikramsingh pachpute.
काय कामं केली आहेत विक्रम दादा यांनी अशी?
तालुक्यामध्ये टोटल भाजप युतीचं सरकार आल्यानंतर अडीच वर्षामध्ये तालुक्यात आणि नगर तालुक्यात दोन्ही मिळून साडेसतराशे कोटीची कामं त्यांनी या तालुक्यामध्ये आणलीत आणि सगळ्या ठिकाणी इतक्या चांगल्या प्रकारे कामं झालीत की त्याला मर्यादा नाही. जे विरोधक आहेत त्यांच्या गावाने सुद्धा चाळीस चाळीस पन्नास पन्नास कोटीची कामं रस्त्याची घेतलेली आहेत.
जी कामं बबनदादांनी केली तीच कामे विकीदादा करू शकेल असं तुम्हाला वाटतं का?
दादांच्या काळामध्ये शासनाचा निधी कमी असायचा, परंतु विकी दादा काम करायला लागल्यापासून निधी कसा आणायचा आणि कसा वितरित करायचा ह्या बाबतीमध्ये विकी दादांनी जास्त प्रयत्न करून चांगलं काम केलेलं
पण आता सध्या तर त्यांच्यावर आरोप होतोय की त्यांनी रस्त्याची कामं केलेली नाहीयेत, बरेचसे कामं झालेली नाहीयेत.
आहे. काम असं असतं, एकदा मंजूर झाल्यानंतर त्याला प्रोसिजर असते. काम मंजूर झाल्यानंतर त्याला टेंडर निघतं, वर्क ऑर्डर होते, ह्याच्यामध्ये काही पिरियड जातो आणि त्या पिरियडपर्यंत लोकांनी दम धरला पाहिजे ना. तुमचं काम मंजूर झालं, मंजुरीचं पत्र मिळालं म्हणजे ते काम आज नाही उद्या होणारच आहे ना. किंवा कामच होणार नाही असं नाहीये, तर ते प्रोसेस चालू आहे.
rahul jagtap आमदार म्हणून तुम्हाला कसे वाटते?
आमदार म्हणून आता काय प्रत्येकाला वाटतं आमदार व्हावा, परंतु राहुल दादाने आमच्या भागामध्ये जे कारखान्याला ऊस नेलेत त्या लोकांचे ऊसाचे पैसे राहिलेत, ऊस तोडीचे पैसे राहिलेत, टँकरवाल्याचे पैसे राहिलेत, त्याच्यामुळे जनता आहे ना तिकडे फिरकायला तयार व्हायना.
अनुराधाताई एक उमेदवार म्हणून त्यांचं वर्चस्व गावामध्ये कसं आहे?
आमच्याकडे एवढं वर्चस्व त्यांचं इकडं ते कारखान्याच्या एरियामधले येतं, साखर कारखान्याच्या, त्यामुळे आमच्याकडे इकडे एवढे सभासद नाही आहेत. आणि मग मोजके काही जवळचे पाहुणे रावळ्यातले असू शकतात, पण एवढं वातावरण नाही.
मग काय वाटतं यावेळेस सत्ता कोणाची?
आता विक्रम दादा bjp चे येणार, दुसरं कोणाचे येणार?
नाही घेऊ. लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं?
त्याचा फरक होईल, पण त्याच्यापेक्षा आज काय माहितीये का, पाचपुते दादाचं जे काम आहे आणि पाचपुते दादा म्हणून जो पक्ष आहे या तालुक्यात, त्याला ह्या योजनेचा थोडाफार फरक होईल, परंतु त्याच्यापेक्षा पाचपुते दादाला ज्या नावाला जेवढा फरक आहे त्याच्या इतकं कसलाच फरक नाही, अशी परिस्थिती.
पण लाडकी बहीण योजना ही योग्य आहे की अयोग्य?
योग्य योग्य आहे. त्याच्यामुळे गरीब गरिबांचे प्रपंच चालायला लागले. आता काहींना वाटतं हे कशाला द्या, गरीबाचं प्रपंच चालतं म्हणल्यावर विषय कुठे येतोय? गरिबांचं चांगलं होत असताना एखाद्याला देखत नसलं तर त्यांनी गरीब असावा.
लोकांचं म्हणणं असंही आहे, लाडकी बहीण योजना election आल्याच्या नंतरच का चालू केली, या आधीच त्यांनी लाडकी बहीण योजना का चालू केली नाही?
ही योजना इथं महाराष्ट्रामध्ये नव्हती, सुरुवातीला ती मध्य प्रदेशात होती आणि मध्य प्रदेशामध्ये तिला चांगला प्रसिद्ध प्रतिसाद मिळाला, त्याच्यामुळं महाराष्ट्र शासनाने ती योजना स्वीकारली. त्याच्यात कधी स्वीकारली याला त्यांना प्रतिसाद मिळाल्यावर यांनी स्वीकारली, बाकी काय त्याचं.
मग यावेळेस सत्ता कोणाची?
सत्ता बीजेपीची.
वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
भाजपच्या दिशेने वाहतंय.
का बरं भाजप?
चांगला आहे पक्ष.
तुमच्या मतदारसंघामध्ये सोळा उमेदवार उभे आहेत, मग त्यापैकी तुम्ही कोणत्या चेहऱ्याला आमदार म्हणून पसंती द्याल?
जुन्याच पसंती देणार आम्ही बबनराव पाचपुत्यांना.
काय कामं केली आहेत त्यांनी अशी?
चांगले रोडचे कामं केले त्यांनी.
थोडक्यात सांगू शकाल?
हा, रोडचे कामं केलेत मोठले.
पाच कामं सांगा.
रोडचे कामं केलेत, परत शेवटी सभा मंडप गावगाव दिलेत. येणं जाणं टायमाला असतं त्यांचं.
विरोधक तुमच्यावर तर खूप टीका करतात की बबनदादांनी काही कामच केली नाहीयेत.
आता कामं नाही केले पण करणारच विरोधक टीका करणारच असते. त्यांना तोंड देण्याचं काम त्यांचंच आहे, आहे का नाही?
राहुल दादा तुम्हाला आमदार म्हणून कसे वाटतात?
राहुल दादा आमच्याकडं होते याच्या आधी आलते, पण ते आलेच नाही परत. एकदा आमदार केले ते परत आलेच नाही तिकडे.
अनुराधा ताई उमेदवार म्हणून तुम्हाला कशा वाटतात?
आता चांगले आहेत पण अजून जुने अनुभवच नाही त्यांच्याकडे, अजून आलेच नाहीत आमच्याकडं.
लाडकी बहीण योजना याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आनंद वाटतो.
ती योग्य आहे की अयोग्य?
योग्य आहे.
पण लाडकी बहीण योजना election नंतर बंद होईल असंही म्हणतात.
चालन झाली तरी काय अडचण नाही, चालन.
काय वाटतं यावेळेस सत्ता कोणाची?
भाजपचीच.